Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
बेलाटी येथील दलित शेतकरी नागेश वाघमारे याची शेती वडिलोपार्जित असून त्या शेतीवर तो उपजीविका करीत आहे. सदर शेतीलगत राठोड नामक पोलीस व्यक्ती असून तो सदरच्या नागेश वाघमारे यांच्या शेतातून रस्ता करून वहिवाटताना तो अडवणूक केला व त्यास दमदाटी केल्याने उलट तूच पाटबंधाऱ्याच्या विभागामध्ये रस्त्यावर बांधकाम केलं आहे, पत्रा शेड मारला आहे अशी तक्रार तो सोलापूर सिंचन भवन पाटबंधारे विभागात दिला आहे. याबाबत तेथील कर्मचारी पाटील नामक व्यक्तीने सदरच्या दलित शेतकऱ्याला बोलवून दमदाटी व प्रकरण मिटवून घेण्याचे भाषा करत असल्याने तक्रार देणाऱ्या राठोड नामक व्यक्तीवर कारवाई व्हावी व त्यास सहकार्य करणाऱ्या पाटील कर्मचाऱ्याचा निलंबन करण्यात यावा अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
मी नागेश वाघमारे, राहणार बेलाटी, तालुका उत्तर सोलापूर. माझ्या शेतजमिनीवर शेजारच्या राठोड या पोलीस अधिकाऱ्याने अतिक्रमण करून रस्ता केलेला आहे आणि ते पाटबंधारे विभागाशी संगनमत करून मला दमदाटी करत आहे. हां, तरी त्याचा योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी, अन्यथा मी उपोषण करणार आहे. हां, मी मागासवर्गीय शेतकरी असल्यामुळे येथील पाटबंधारे अधिकारी पाटील ह्यांना संगनमत करून शेजारी पोलीस अधिकारी राठोड यांनी मला त्रास द्यायचा प्रयत्न करीत आहे.